गुड मॉर्निंग, कशा आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर मी निघालेली आहे बहिणीच्या एंगेजमेंटला माहेरी जाण्यासाठी आणि आता परवाच एंगेजमेंट आहे, त्यासाठी दोन दिवसा अगोदरच मी जाणार होती माहेरी. आणि आत्ता सध्या उन्हाळा आहे आणि उन्हाळ्याच्या मुलांना लागल्या आहे सुट्ट्या आणि माहेरी जात असताना दोन बस चेंज करावे लागतात. पहिलं स्टेशन जे आहे ते आलेलं होतं आणि आत्ता आम्हाला दुसऱ्या ठिकाणाहून बस पकडायची होती. बस विचारायला गेली असताना अधिराने मस्त अशी बॅग सांभाळलेली आहे आणि असंच करता करता आमचं जे गाव आहे ते पटकन आलेलं आहे. घरी आल्यानंतर बहिणीची तर एंगेजमेंटची फुल तयारी चालू झालेली होती आणि तिने हातावर मेहंदी काढायला सुद्धा सुरुवात केली आणि तिला बघून पण मस्त वाटत होतं, कारण तिच्या हातावरची मेहंदी छान काढलेली होती तिच्या मैत्रिणीने. आणि आईने माझ्या आवडीचं फेवरेट असं मिरच्याची भाजी आणि खानदेशमध्ये त्याला डाळ गोंडोरी असं म्हणतात, त्याचं जेवण वगैरे केलं मस्त गरमागरम आणि मेहंदी काढणारीला नाश्ता वगैरे आणून दिला. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर त्यांनी पण नाश्ता वगैरे केला, कारण तिला साधारणतः चार तास लागलेले होते मेहंदी काढायला आणि तिने सुंदर अशी मेहंदी काढली हातावर आणि पायावर. तिचे दोघी हाताच्या मेहंद्या काढून झालेल्या होत्या आणि माझे सगळे उरलेले जे मी कामं आहेत ते सगळे करून घेतले. माझ्या स्किन केअरचं बाकी होतं ते सुद्धा मी केलेलं आहे. इथे मी थोडंसं क्लीनअप केलं आणि केसांना मेहंदी लावून घेतली. तोपर्यंत आईने मस्त सांजोऱ्या केलेल्या होत्या. त्या सांजोऱ्या मला तळायच्या होत्या, कारण आईला बरं नाही आहे आणि तेलाचा वास सहन होत नाही. आईने पटापटा भरून दिल्या आणि मी छान अशा खरपूस तळून घेतल्या. आणि ह्या ज्या खा सांजोऱ्या आहेत त्या नवरदेवच्या घरी आपल्याला डब्बे भरून द्यायचे आहे. पाच डब्बे जे आहेत ते स्वीटने भरून द्यायचे असतात, म्हणून इथे सांजोऱ्या, शंकरपाळी आणि अनारसे झालेले आहेत. त्यांना फक्त लाडू बाकी आहेत आणि चिवडा बाकी आहे. हे सगळे जे पदार्थ आहेत ते नवरदेवासोबत एंगेजमेंटच्या दिवशी शिदोरी म्हणून द्यायची असते. आईने ती इथे आता सगळे जे कानोले आहेत ते करून घेतलेले आहेत. आमच्याकडे याला कानोले म्हणतात आणि करंजीसुद्धा म्हणतात, पण करंजी ही खोबऱ्याच्या सारणाची असते. आणि ही जे तुम्हाला दिसत आहेत ही आहे गूळ आणि साख गूळ आणि रव्याच्या पाकाची. आणि ही जी आहे ती माझ्या सासरी करतात, त्याच्यामुळे मला ही पद्धत येते म्हणून मी हीच पद्धत इथे वापरली आहे आणि खायला खूप सुंदर आणि छान लागते. नक्की ट्राय करून पहा. खानदेश स्पेशल सांजोरी असं जरी तुम्ही टाकलं ना तर तरी तुम्हाला मिळून जाईल यूट्यूबवर. आता ह्या ज्या सांजोऱ्या आहेत ह्या आईने आता गोल केलेल्या आहेत, काही गोल केल्या, काही मुरळ टाकून केलेल्या आहेत. ज्या सगळ्याच्या सांजोऱ्या आणि कानोल्या आहेत ते सगळे तळून घेते. आता कबीर आणि म अधिराची सुद्धा मदत झालेली होती. आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याचं ऊन तर तुम्हाला माहितीच आहे महिन्यातलं किती तापतंय, पण वातावरण इतकं बदललं आहे की पावसाळा चालू आहे असं वाटायला लागलं आहे. आता सध्या बाहेर पाऊस पडतोय आणि सांजोरीचा वास इतकं छान कॉम्बिनेशन होतं ना, मस्त वास होता. आणि इथे आमच्या नवरीबाईची सगळी मेहंदी जी आहे ते काढून झालेली आहे. दोघी हात आणि पाय दोघं पण झालेले आहे.
सांजोरा वगैरे झाल्यानंतर आता काकूने घेतले लाडू करण्यासाठी. हे जे लाडू तुम्हाला दिसत आहेत ते बेसन आणि मैद्याचे आहेत आणि हे जे लाडू आहे ते मंद आचेवर आपल्याला बेसन आणि मैदा दोघं पण खरपूस भाजून घ्यायचे आहे वेगवेगळे. जोपर्यंत बेसनाला तूप सुटत नाही तोपर्यंत छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. इथे नवरीची सुद्धा मेहंदी वगैरे झालेली आहे आणि आता इकडे ताईचा स्वयंपाक वगैरे चालू आहे आणि नवरीबाईची पण मेहंदी सुकलेली आहे. आता मी केसांना लावलेली मेहंदी जी आहे ते वॉश करून घेतलेली आहे आणि आता बऱ्यापैकी माझे केस जे आहेत ते लाल दिसत आहे. इन्स्टंटवाली मेहंदी जी आहे ते भिजवलेली होती चहा आणि कॉफीच्या पाण्यामध्ये आणि ते केसांना लावून घेतली आणि दोन तास ठेवली. नंतर ठेवल्यानंतर लगेच केस वॉश केले आणि केसांना लावून घेतलेली होतं तेल, म्हणजे जेणेकरून जो केसांचा कलर आहे तो टिकून राहील. आता संध्याकाळ झाल्यानंतर देवाजवळ दिवाबत्ती लावली, माठाजवळ दिवा वगैरे लावून झालेला होता. आता काकूचं बेसनसुद्धा छान असं भाजून झालेलं होतं आणि त्याला आता तूप सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता की ते तूप सुटलेलं आहे आणि वास पण खूप छान येतो आहे. जोपर्यंत वास येत नाही आणि तोपर्यंत तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे जे बेसन आहे ते खरपूस भाजायचं खरपूस भाजायचं आहे. आणि याला तूप पण सुटलं आणि वास पण येतो आहे, खूप छान वास येत होता. इकडे खिचडीची तयारी चालू झालेली होती, कुकर वगैरे ठेवून दिलेला होता. इकडे लाडूचा ऑलमोस्ट आता होत आलेला आहे आणि त्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. तुम्ही बघू शकता जो कलर डार्क होता येल्लोवाला आता तो बऱ्यापैकी लालसर झालेला आहे. आणि आता हे सगळं जे पीठ आहे ते काढून घेणार आहोत आणि थंड झाला थंड व्हायला ठेवणार आहोत. आणि इकडे आपण दु त्याच कढईमध्ये बेसन भाजायला घेणार आहोत. सेम अगदी आपण बेसन भाजलं तसंच आपल्याला आता मैदा भाजून घ्यायचा आहे आणि मैदा भाजल्यानंतर त्याला जोपर्यंत तूप सुटणार नाही तोपर्यंत आपल्याला छान मंद आचेवर होऊ द्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला थंड झाल्यानंतर पिठी साखर टाकून लाडू जे आहेत ते बांधून घ्यायचे आहेत. आता इथे ताईची चा चिवडा भाजणं चालू आहे, कारण आता लाडू शंकरपाळे बऱ्यापैकी झालेले आहेत. आता फक्त बाकी आहे तो चिवडा आणि लाडू. आता हे दोघं झाले की आम्ही निवांत होऊ आणि मग नंतर जे कामे आहेत पॅकिंग वगैरे करायचे ते करू. मी दोन दिवस अगोदर आलेली होती, त्यामुळे बऱ्यापैकी मदतीला माझा हातभार लागला. आणि आता उद्या सगळे पाहुणे येणार आहे, वहिनी बहीण आणि बाकीचे जे काका वगैरे आहेत ते सगळे उद्या येतील. आता मी घरात तरी एवढ्याच जणी आहोत आणि आईला बरं नसल्याने आई करते आराम. आईला जेवण वगैरे झालेलं आहे आईचं. आता हे जे लाडू आहे ते सगळे आता बांधून, लाडवाचा कलर खूप सुंदर आला आहे ना, कारण ते भाजलेले खूप छान आहेत. आता इथे ताईचा चिवडा पण ऑलमोस्ट तयार झालेला आहे आणि हा जो चिवडा आहे हा आहे पातळ पोह्यांचा. हा जो चिवडा आहे तो पण खायला खूप छान लागतो, मस्त लागतो. आता हा बऱ्यापैकी आता चिवडा पूर्ण झालेला आहे. थंड झाल्यानंतर मग त्याची पॅकिंग चालू होईल. इकडे माझे लाडूसुद्धा ऑलमोस्ट होत आलेले आहे आणि आता आम्ही सगळे सगळे कामं झाल्यानंतर जेवायला बसणार आहोत. आमच्या घरामध्ये तर सगळ्यात सध्या तरी लेडीज गँग आहे, तुम्ही बघू शकताय सगळेच सगळ्याच लेडीज आम्ही जेवायला बसलेलो आहोत. ताई आहे, वहिनी आहे, मी आहे, मंजिरी, अधिरा आणि हा माझा भाऊ आहे छोटा आणि ही काकू. आता बरेचसे पाहुणे जे आहेत ते उद्या येणार आहेत, त्यामुळे उद्या भरपूर गर्दी राहील. चला तर मग उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.